नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि हेल्दी पोडी चटणी आणि त्यासोबत पौष्टिक ज्वारीचे धिरडे. सर्वप्रथम आपण पॅन गरम करायला ठेवू. त्यामध्ये एक वाटी हरभरा डाळ, ती थोडी गरम होईपर्यंत भाजून घेऊया. नंतर त्यामध्ये आपण एक वाटी उडीद डाळ घालूया. दोन्ही डाळी आपण खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत मस्त भाजून घेऊया. त्यानंतर आपण एक चमचा काळी मिरी घालूया, तीही मस्त भाजून घेऊया. ती भाजून झाल्यावर त्यामध्ये आपण एक वाटी जिरे घालूया आणि एक वाटी तीळ घालूया. लक्षात ठेवा, तीळ भाजत आल्यावर ते तडतड उडायला लागते आणि जिरे भाजत आल्यावर जिरेचा सुगंध सगळीकडे दरवळतो. सर्व मिश्रण भाजून घेऊया आणि त्यामध्ये तुमच्या चवीनुसार तिखट जसे लागते त्याप्रमाणे लाल मिरच्या ॲड करा आणि कढीपत्ता, एक वाटी धने. सर्व मिश्रण गरम होईपर्यंत परत भाजून घ्या. तयार झालेले मिश्रण थंड होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे ठेवून देऊया. तयार झालेले थंड मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. काढून झाल्यावर त्यामध्ये एक चमचा बेडगी मिरची पावडर घालूया आणि एक चमचा मीठ घालूया आणि हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपली पोडी चटणी तयार आहे. यामध्ये हरभरा डाळ, उडीद डाळ ही प्रोटीनयुक्त आहे, तीळ हे कॅल्शियमयुक्त आणि काळी मिरी जिरे हे आपल्या पचनास मदत करते. अशी ही हेल्दी पोडी चटणी तुम्ही नक्की बनवून पहा. हे बघा किती सुंदर टेक्स्चर आलं आहे, एकदम खमंग. आता आपण ज्वारीचे धिरडे करूया. या मिक्सरमध्ये मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, थोडंसं डाळीचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ. चवीनुसार मीठ आणि तिखट हवे असेल तर लाल तिखट वापरू शकता तुम्ही.
धिरडे मस्त पचल्यावर त्याच्यावरती आपण दोन चमचे तूप टाकलेलं आहे. इथे मी चवीनुसार दोन चमचे पोडी चटणी वापरली आहे. धिरड्यावर थोडं तूप आणि पोडी चटणीचा छान थर, एकदम झकास कॉम्बिनेशन आहे. ही अशी हेल्दी पोडी चटणी तुम्ही इडली, डोसा, उपमा या सर्वांमध्ये तुम्ही वापरू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा पुढचं कोणतं हेल्दी रेसिपी पाहायला आवडेल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.